नमस्कार मित्रांनो, पारू पुढील भागामध्ये दिशा प्रियाला धमकी देत असते. इथे कामासाठी आली ना, नीट काम करायचं, त्या सर्वंट पारूसारखी सगळ्यांची मैत्रीण नाही बनायचं आणि खास करून प्रीतमपासून लांब राहायचं. तेवढ्यात प्रीतम बघतो आणि बाहेर येतो आणि म्हणतो, दिशा प्रियाला काही बोलायचं नाही, ती एक साधी मुलगी आहे, तिच्यापासून लांब राहा. दिशा प्रियाला म्हणते, लक्षात ठेवायचा, आणि निघून जाते. प्रीतम म्हणतो, प्रिया चल दर्शन घेऊया. हरीशला फोन येतो म्हणून तो बाजूला जातो आणि गुरुजी नवरा बायको म्हणून आदित्य आणि पारूलाच आशीर्वाद देतात. हळदीची तयारी अगदी धुमधडाक्यात चालू असते. आईला म्हणते, हरीश कुठे गेला? आदित्य म्हणतो, थांब मी बघतो आ. आदित्य बाहेर जातो, त्याच्याबरोबर अहिल्या पण जाते. हरीश बाहेर उभा असतो. अहिल्या म्हणते, हरीश अरे आता हळदीची विधी चालू होणार. हरीश म्हणतो, हो मॅडम, हे माझे मित्र आहेत, आम्ही अनाथ आश्रमात एकत्र लहानचे मोठे झालो. आणि मित्रांना सांगतो, हे अहिल्या मॅडम ह्या माझ्यासाठी आईसारख्या आहेत. आता किर्लोस्करांनी त्याच्यासाठी काय काय केलं हे तो सांगतो आणि म्हणतो, माझ्यासारख्या अनाथाला पारूसारखी बायको मिळाली, मी खूप नशिबवान आहे. आता तो पारूचं पण भरभरून कौतुक करतो. सावित्री जाते आणि म्हणते, पारू अगं चल ना बाळा, अहिल्या मॅडमनी तुला हळदीसाठी बोलवलं. पारू म्हणते, नाही सावित्री आत्या, मी नाही हळद लावणार. सावित्री म्हणते, तू हरीश सरांना सांगितलं का? ती म्हणते, नाही ना. सावित्री म्हणते, तू एक काम करते का, एक चिठ्ठीतली आणि माझ्याजवळ दे, मी त्यांना देते. पारू म्हणते, सावित्री आत्या हे तर माझ्या ध्यानातच नाही आलं. ती चिठ्ठी लिहिते. इकडे हळदीमध्ये सगळे डान्स करत असतात. प्रीतू जातो आणि प्रियाला घेऊन येतो. ती डान्स करायला लागते. दामिनी दिशाकडे बघते आणि स्माईल करते. दिशा जाते आणि प्रियासमोर डान्स करायला लागते. आता प्रिया खाली जाऊन बसते. तेवढ्यात सावित्री येते आणि म्हणते, हरीश सर पारूने चिठ्ठी दिली, लगेच वाचा. तो वाचणार तेवढ्यात गुरुजी म्हणतात, नवरदेव हळदीसाठी या. हरीश हातामध्ये चिठ्ठी पकडतो आणि हळद लावायला बसतो. आता त्याला मुंडवळे बांधल्या जातात. प्रीतम त्याला हळद लावतो आणि खूप मस्ती करतो. आता आदित्य पण हळद लावतो. दिशा म्हणते, डॅम ते बघितलं का, हरीशच्या हातात चिठ्ठी, ती पारूने दिली, तू जायचं आणि ती घेऊन यायची. दामिनी म्हणते, मी? दिशा म्हणते, हो, म्हणजे आपल्याला कळेल ना पारूचा पुढचा प्लॅन काय आहे. आणि ते बघ सगळे हळद लावतायत आणि तू ह्या घरची सून आहेस. दामिनी म्हणते, ठीक आहे. ती जाते आणि हरीशसमोर उभा राहते आणि हाताकडे बघत असते. सावित्री जाते. पारू म्हणते, सावित्री आत्या वाचली का चिठ्ठी? सावित्री म्हणते, अगं हरीश सर वाचायला लागले तेवढ्यात हळद लावण्यासाठी बोलवलं. पारू म्हणते, नाही सावित्री आत्या, हे नाही होऊ शकत, आता मी काय करू? आता सावित्री तिला शांत करत असते आणि इकडे दामिनी चिठ्ठी घ्यायच्या मागे असते. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.